नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. लहानग्यांपासून थोरांपर्यंत सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे अनारसे. कोणत्याही ऋतूत बनवा, खायला मजा काही वेगळीच येते. पण हा पदार्थ बनवायला जरा कठीण आहे, पण ज्याला आवडतो तो नक्कीच बनवतात. तसा इतकाही अवघड म्हणता येणार नाही, कारण अनारसे बनवण्यासाठी साहित्य फार कमी लागते. एकदा जिभेला चव लागली की नेहमीच बनवणार. बऱ्याचदा अनारसे फसतात, जाळी पडत नाही किंवा असे टम्म फुगत नाही. जर असेच टम्म फुगणारे जाळीदार अनारसे बनवायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी तांदूळ तीन दिवस तीन रात्री पाण्यामध्ये भिजून घेतले आणि तिन्ही दिवस संध्याकाळचे रात्रीचे ह्या तांदळातील पाणी आपण चेंज करून घेतलेले आहे. तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहाल तांदूळ आपले छान फुगलेले आहे. तांदळातील पाणी का चेंज करायचे, तर तीन दिवस आंबवलेल्या पदार्थाचा वास खूप खराब येतो, त्यामुळे पाणी आपल्याला याचे चेंज करून घ्यायचे आहे. चौथ्या दिवशी सर्व तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून एका भांड्यात चाळणीच्या सहाय्याने पाणी काढून घेतले आहे. नंतर हे तांदूळ एका सुती कापडावर स्प्रेड करून घ्या. तीन ते चार तासात यातील सर्व पाणी सुकून जाते. येथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तांदूळ हे आपल्याला तीन रात्री आणि तीन दिवस पूर्ण सुक भिजून ठेवा भिजूनच घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने तांदूळ हाताने जर चोळले सहज चुरगळले जातात, म्हणजेच आपले अनारसेसाठी येथे जे तांदूळ छान भिजून घेतलेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. एका चाळणीच्या साहाय्याने हे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. सुजीची जी चाळण असते तीच चाळण आपल्याला इथे वापरायची आहे. जेवढे शक्य होईल तेवढे पीठ आपल्याला हे छान चाळून घ्यायचे आहे. उरलेला जो भाग आहे तोही पुन्हा मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक आपण येथे मिक्सरच्या साहाय्याने हे पीठ तयार करून घेतलेले आहे. हवे तर तुम्ही पाट्यावरही हे पीठ तयार करून घेऊ शकता, पण भरपूर मेहनत लागते, त्यामुळे मी मिक्सरवरतीच हे केलेले आहे. याच्या आधीचा व्हिडिओ आपण पाट्यावरती वाटून अनारसे बनवलेले आहे, तेही अनारसे आपले खूप छान झाले होते. आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे एक वाटी तांदळासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी गूळ लागणार आहे. परंतु बऱ्याचदा काय होतं, एकदम जर गूळ टाकला तर अनारस्याचे पीठ घट्ट होते तर कधी पातळ होते. अशा वेळी मग आपल्या अनारस्याचे पीठ बिघडते आणि आपला इंटरेस्ट कमी होऊन आपण ते अनारस्याचं पुन्हा बनवण्याचं नावच घेत नाही. त्यामुळे आज आपण येथे जसं पीठ आहे, जसं पीठ आपल्याला लागेल तसं गूळ मी येथे टाकत गेलेले आहे आणि नंतर हे मिश्रण पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून एकजीव करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. एकदम गोळा करून घेऊ नका, कारण क्लायमेटनुसार गूळ आता मार्केटमध्ये एवढा चांगला भेटत नाही आणि त्याला पाणी सुटते, त्यामुळे हवं तसं गूळ मिक्स करून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, मी अर्धे अर्धे पार्टमध्ये हे पीठ मिक्स करून घेतलेले आहे. सर्व व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहे. एकजीव जर अनारस्याचे पीठ झाले तरच आपले अनारसे व्यवस्थित होतात. छोटा लिंबा एवढा गोळा घेऊन तो असा या पद्धतीने त्याचा पोर्शन आपण खसखस दोन्ही साईडने लावून तयार करून घेतलेला आहे आणि आपले तेलही येथे छान तापलेले आहे. या पद्धतीने या आपल्याला ह्या कढईमध्ये अनारसे टाकून घ्यायचे आहे आणि हे अनारसे एका साईडने हे पहा या पद्धतीने वरच्या साईडने आपल्याला तेल टाकून एक एक अनारसे येथे सुरुवातीला तळून घ्यायचे आहे. कारण सुरुवातीला कोणताही पदार्थ बनवताना थोडी काळजी घेऊनच बनवायचा असतो. हे पहा एकदम मस्त असे आपले टम्म फुगलेले ते अनारसे तयार झालेले आहे. तसे अनारसे हा पदार्थ बनवायला अतिशय सोपा आहे, कारण दोन तीन दिवस फक्त तांदूळ आपल्याला भिजून घ्यायचे आहे, सुकून ते मस्त छान बारीक करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. साध्या सिंपल पद्धतीने आपले इथे अनारसे तुम्ही पाहाल एकदम छान तयार झालेले आहे. जाळीही छान पडते. फक्त तांदूळ व्यवस्थित भिजले गेले पाहिजे, त्यामध्ये दळताना पाणी राहिलं नाही पाहिजे. आणि हे पीठ जे आपण एकदा तयार करून ठेवले की ते फ्रीजमध्ये महिनाभर आरामात राहते. आता आपण उरलेलं जे पीठ आहे त्या पिठामध्ये हे पहा गूळ मी मिक्स नंतर केलेला आहे. मला अनारसे तळेपर्यंतच हे तुम्ही पाहाल गुळाला पाणी आणि पिठाला पाणी किती सुटलेले आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ मुद्दामून दाखवलेला आहे, कारण अशा प्रकारे कधीकधी बिघोड आपल्या ह्या पदार्थाचा होतो. त्यामुळे हवे तसे गूळ आणि पीठ आपण एकत्र करून घ्यायचे आहे. कारण मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता का माझे अनारसे असे फसतात नेहमी, त्यामुळे मुद्दामून मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने गूळ आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता हे पीठ थोडं घट्ट झालेले आहे, त्यामुळे पुन्हा थोडासा हलकासा गूळ मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि जेवढे आपल्याला हे गूळ आणि तांदळाचे पीठ मिक्स करता येईल, एकजीव करता येईल, तेवढे तुमचे अनारसे छान जाळीदार बनणार आहे. हे पहा अशा पद्धतीने छान पाट्यावर जर केले तर खूपच छान होतात, पण मी ताटामध्येच तुम्हाला हे करून दाखवलेले आहे. मिक्सरमध्ये बघा आपण पुन्हा उरलेले जे पीठ होते ते या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे, एकजीव करून घेतलेले आहे. आणि अनारसे हा पदार्थ एकदम पौष्टिक आहे, कारण भिजवलेले आंबवलेला जो पदार्थ असतो त्यातील पौष्टिकता अजून वाढते. उरलेल्या पिठाचे हे पहा या पद्धतीने आपण पुन्हा अनारसे तयार करून घेतलेले आहे. वरच्या साईडने तुम्ही पाहाल एकदम मस्त टम्म असे आपले अनारसे फुगलेले आहे. तेल दोन्ही साईडने आपल्याला टाकून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने मी हे अनारसे उलटे पालटे करून भाजले तरीसुद्धा आपले अनारसे तुटलेले नाही किंवा फुटलेले नाही, एकदम मस्त असे येथे आपले अनारसे तयार होते. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही जर अनारसे बनवले तर एकदम मस्त होतात. दिवाळीला म्हणा किंवा कोणत्याही सणात किंवा कधीही आपली खाण्याची इच्छा जर झाली तर आपण हे अनारसे आरामात बनवू शकतो. हे पीठ आपण तयार केल्यानंतर फ्रीजमध्ये जर ठेवले तर गरम गरम आपण कधीही अनारसे बनवून खाऊ शकतो, कारण घरामध्ये लहान मुले असतात त्यामुळे त्यांना काहीतरी खाऊ लागतच असतो. तुम्ही बिस्किट, चॉकलेट्स हे पदार्थ देण्याऐवजी जर असे पौष्टिक पदार्थ जर मुलांना दिले तर मुलं आवडीने खातात आणि त्यांच्या आरोग्यासाठीही चांगले असतात. असाच साधा सिंपल व्हिडिओ आपण हा अनारस्याचा पुन्हा टाकलेला आहे, तुम्ही पाहाल. अनारसे आपण एक खोलून पाहू, एकदम मस्त अशी जाळी आपल्या अनारस्याला इथे पडलेली आहे आणि हा पौष्टिक पदार्थ आमच्या घरामध्ये तर फारच आवडतो. आपल्या मुलांसाठी हा आवडीचा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांची आभारी आहे.